खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज मला असं वाटतं दादा, खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जसं जळगाव जिल्हा परिषदेचे पहिली महिला अध्यक्ष होण्याचा मला मान या नेतृत्वामुळे मिळाला आणि आज दुसऱ्यांदा जळगाव लोकसभेला पहिल्यांदा एका महिलेला मान खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी मिळतोय. भारतीय जनता पार्टी ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना मोठं करणारी पार्टी. नऊशे एकोणसाठ नंबर माझा होता लग्न करून आल्यानंतर. एवढ्या छोट्याशा गावात एका महिलेला जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं जातं, एकदा नाही तीन वेळा दिलं जातं, अध्यक्ष केलं जातं, भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चाचा प्रदेशाचा अध्यक्ष केलं जातं आणि त्याच्यानंतर परत विधान परिषदेत आमदार केलं जातं. मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीमध्येच ही किमया होऊ शकते की तळागाळातल्या व्यक्तीला कसा मान सन्मान दिला जातो याचं जिवंत उदाहरण मला वाटतं मी आहे. इथं बसलेला कार्यकर्ता आहे. तळागाळातल्या कार्यकर्त्याला आज जे मोठं केलंय ते भारतीय जनता पार्टीच्या आपल्या नेतृत्व आपण हे करू शकलोय आणि मला असं वाटतं इथपर्यंत आपण पोहोचू शकलोय. पण मला असं वाटतं हे करत असताना आपली पण एक जबाबदारी आहे, कारण आपल्याकडे नेहमी म्हटलं जातं, प्रमोदजी म्हणायचे की भारतीय जनता पार्टीचे दोन